मित्रांनो नमस्कार. माझे एज्युकेशन पूर्ण होऊन आता जॉब करण्याचा विचार केला होता आणि जॉब शोधत होतो. काही दिवस इकडे तिकडे जॉब शोधू लागलो, पण मनासारखा जॉब मिळत नव्हता. माझा एक भाऊ म्हणजेच माझ्या काकाचा मुलगा, त्याला सुद्धा जॉबसाठी सांगून ठेवले होते. आणि काही दिवसांनी त्याचा मला कॉल आला. तो मला म्हणाला, आमच्या बाजूच्या कंपनीमध्ये जॉब निघाले आहे, तर तू येऊ शकते का? मी त्याला हो म्हणालो. तो दुसऱ्या शहरात जॉब करत होता. मी घरी सांगितले आणि 3 दिवसांनी त्या शहरात जॉबसाठी निघालो. तिथे रात्री पोहोचलो. सकाळी उठलो तर एक बाईचा आवाज येत होता. मी उठून बघितले तर ती किचनमध्ये स्वयंपाक करत होती. नंतर मला माहीत झाले की तिला जेवण बनवायला ठेवले आहे, तसेच ती इतर कामे पण करते. आज सुट्टी असल्यामुळे भाऊ घरीच होता. तिच्यासोबत माझे बोलणे झाले नाही, पण जेव्हा तिला बघितले तेव्हा बघतच राहिलो. ती पाहायला फार सुंदर होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती जेवण बनवायला आली तेव्हा मी सकाळी उठून तयार होतो. मला त्याच्यासोबत जायचे होते. मी त्याच्यासोबत गेलो आणि त्या कंपनीत इंटरव्ह्यू देऊन परत आलो, तर ती आपली कामे करून निघून गेली होती. तिसऱ्या दिवशी भाऊ सकाळी निघून गेला होता. ती आली आणि किचनमध्ये कामे करू लागली. मी गेलो आणि तिला म्हणालो, मी काही मदत करू का? तर ती नाही म्हणाली. मी तिला तिचे नाव विचारले. तिने आपले नाव पायल सांगितले. नंतर काही दिवस ती आली की असेच आमचे बोलणे व्हायचे आणि मी आता तिला स्वयंपाकात मदत पण करू लागलो. ती पण माझ्याशी बोलू लागली. हळूहळू आम्ही चांगले मित्र झालो. मी तिच्या कुटुंबाबद्दल जाणून घेतले. तिचे लग्न होऊन बरेच वर्ष झाले होते. तिचा नवरा हा ट्रॅव्हलिंग कंपनीत काम करत होता, त्यामुळे तो जास्त बाहेरच असायचा. पण तिच्या बोलण्यावरून मला कळले की तिला अनेक गोष्टीची गरज भासत आहे. आणि आमचे बोलणे असेच वाढू लागले. वाढता वाढता गंमती पण होऊ लागल्या. माझे मन तिच्या जवळ येऊ लागले. तिचेही माझ्याशी छान जमत होते. कधी कधी मी तिच्या सोबत मजा करायचो, तेव्हाही ती काही बोलायची नाही. माझा तिला स्पर्श होत होता, तसेच तिनेही मला ओळखले होते. तिला आता माझ्या मनात काय आहे ते समजू लागले होते. एकदा भाऊ म्हणाला, मला ऑफिसच्या कामासाठी काही दिवसासाठी दुसऱ्या शहरात जायचे आहे. तेव्हा तर मला हे ऐकून फार आनंद झाला. आता कोणी नसल्यामुळे आमचे बोलणे तसेच गमती पण फार वाढू लागल्या होत्या. तसेच आम्ही या होणारे गमतीमुळे फार खुश होतो. यानंतर आम्ही नेहमी असेच वागू लागलो. एक दिवस ती स्वयंपाकघरात होती आणि आम्ही बोलत होतो. तिने मला विचारले, तुझी कोणी मैत्रीण आहे का? मी म्हणालो, मला मैत्रीण नाही आणि तुझ्यासारखी मैत्रीण असल्यामुळे मला दुसऱ्या मैत्रीची आवश्यकता पण नाही आहे. तर ती हसायला लागली आणि म्हणाली, मी तुझ्या वयाची नाही आहे.
मग मी तुझी मैत्रीण कशी झाली? मी तिला म्हणालो, तू माझ्याशी खूप छान बोलतेस, मला काही अडचण आली तर सल्लाही सांगते, म्हणजे तू माझी मैत्रीण आहे ना? तर ती हो म्हणाली. तिच्या बोलण्यावर अनेक गोष्टी समोर आल्या होत्या आणि आता आम्ही पण फार जवळ येऊ लागलो होतो. आणि एक दिवस ती कामे करत होती, मी किचनमध्ये घेतो आणि तिची खोड काढू लागलो, पण माझी खोड आता थोडी वेगळी होती. मी असे करताच तिला काहीतरी जाणवू लागले. ती मला म्हणाली, आता मला स्वयंपाक करू दे, नंतर वेळच वेळ आहे. आता मला पण समजले होते तिला पण काही गोष्टीची आवश्यकता आहे. ती आपली कामे करून आली आणि माझ्याजवळ येऊन बसली आणि हळूच मला म्हणाली, आजकाल तुझ्या खोडी खूपच वाढल्या आहे. मी पण तिला मस्करी करत म्हणालो, तुला आवडत नाही का खोडी? तर ती स्माईल देऊन म्हणाली, आवडले नसते तर तुला खोडी काढू दिले नसते. आता आम्ही हळूहळू जवळ येऊ लागलो आणि माझे हात काहीतरी शोधू लागले. माझे हाताचा स्पर्श आणि पतीला वेगळेच वाटू लागले आणि तिचा आवाज बदलू लागला. तिच्या त्या आवाजामुळे मला अजून आनंद येऊ लागला. आता तर तिचा चेहरा फार पाहण्यासारखा झाला होता. तिच्या चेहऱ्यावर या गोष्टी मिळाल्याची खुशी दिसून येत होती आणि त्यानंतर तिचा प्रतिसाद अजून वाढला होता. आम्ही दोघेच आणि तो आवाज आम्हाला भारावून टाकत होता. आम्ही त्या गोष्टीचा भरपूर आनंद घेत लागलो आणि काही वेळाने या आनंदाचे शेवट झाले. ती मला म्हणाली, फार कमी दिवसात आपल्यामध्ये या गोष्टी घडून आल्या, पण मला फार आनंद झाला आहे, कारण मला फार दिवसापासून या गोष्टी मिळाल्या नव्हत्या आणि आता आम्ही या गोष्टीचा आनंद घेत होतो. मला तिथे नोकरी पण लागली होती, त्यामुळे मला फार छान वाटत होते. तसेच मी तिला तिच्या पगारऐवजी माझ्याकडून काही मदत पण करू लागलो होतो. मित्रांनो, अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.